नमस्कार, मी सुषमा पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आज आपण प्रत्येकाची आवडीची अशी मस्त अशी आणि तोंडाला एकदम छानशी चव आणणारी ताकाची कढी बनवणार आहोत. खूपच साध्या सोप्या पद्धतीने, पण एकदम भन्नाट लागेल चवीला. त्याचबरोबर एकेकांची कढी फाटते, तर ती कढी फाटू नये यासाठी काय करावे ह्या सर्व टिप्ससह आज आपण मस्त अशी ही ताकाची कढी बनवणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. तर कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये आपण तेल ओतायचं. तर तेल मी याच्यात 2 चमचे तेल वापरलेलं आहे. तर तेलाला पण छान गरम होऊ द्यायचं. तर आता तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. तर मी याच्यात पहिल्यांदा मोहरी टाकत आहे आणि मोहरी तेलात चांगली तडतडली पाहिजे एकदम जास्त अशी. तर मोहरी छान तेलात तडतडली की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकायचं जिरं. तर जिरं मी अर्धा चमचा टाकलेला आहे, मोहरीसुद्धा अर्धा चमचाच आहे. तर जिरं पण तेलात छानसं तडतडू द्यायचं. त्यानंतर मी आलं आणि लसूण असं थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहोत. तर मी याच्यामध्ये 2 हिरवी मिरची घेतलेली आहेत, बारीक कट केलेले आहेत, त्या याच्यामध्ये ॲड करायच्या. त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. तर हे सर्व टाकून झालं की मस्त असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये आता अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तर हे छानसं आता आपण मिक्स करून घेऊया. तर ही फोडणी छानशी अशी मिक्स करायची आणि फोडणी छानशी मिक्स झाली की आपण मग घ्यायचं ताक. तर ताकाची क्वांटिटी एकदम परफेक्ट आहे असं काहीच नाही आहे. तुम्ही एक ग्लास घेऊ शकता किंवा एक तांब्या भरून ताक घेऊ शकता, ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं. तर याच्यामध्ये पाणी न घालता तुम्ही हे ताक ॲड करा. आणि त्यानंतर ताक ह्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि एकदम बारीक गॅसवरती याला आपण छानशी एक उकळी काढणार आहोत. त्यात मी चवीपुरतं मीठसुद्धा टाकलेलं आहे. आणि बारीक गॅसवरती ही कढी आपल्याला मस्त अशी उकळून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवर अजिबात उकळवू नका. त्यानंतर एक 2 ते 3 मिनिटानंतर याला छानशी उकळी येईल, गॅस बंद करायचा.
तर तुम्ही बघू शकताय या.
मी बारीक कट केलेली कोथिंबीर याच्यात टाकलेली आणि मस्त अशी आपली ही ताकाची कढी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर ही तुम्ही पिऊ सुद्धा शकता, मस्त लागते. तर ही तुम्ही भाकरीसोबत खाण्यासाठी एकदम भारी लागते ताकाची कढी. चला तर मग तुम्हाला माझी ही ताकाची कढीची रेसिपी कशी नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.